शेतकऱ्यांसाठी आताच्या सकाळच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार एकशे नऊ कोटी रुपयांचा निधी मंजूर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लालकृष्ण अडवाणी भारतरत्न, भाजपाला कान पिचक्या, राज ठाकरे यांची पहिली प्रति. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. उद्यापासून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पीक विमा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आता सरकारकडून शेतकऱ्यांना पंच्याण्णव टक्के अनुदानावर three H P, five H P आणि seven point five H P सौर पंप मिळणार. ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शिंदे फडणवीसांनी राजीनामा द्यावा, विरोधी नेत्यांनी एकमुखी मागणी, सत्ताधारी बॅकफुटवर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. विकास कामांवर मुक्त हस्ते उधळण, मुंबई महापालिकेचा विक्रमी एकोणसाठ हजार नऊशे चोपन्न कोटींचा अर्थसंकल्प सादर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मनोज जरांगेंना चोवीस तास सरकारी सुरक्षा, गुप्तवार्ता विभागाच्या आदेशानंतर निर्णय. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्यसभेत मल्लिकार्जुन खरगे म्हणाले, यावेळी भाजप चारशे पार, पीएम मोदी ही हसायला लागले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आंदोलनादरम्यान तोडफोड, जाळपोळ महागात पडणार, विधी आयोगाकडून सरकारला ही शिफारस. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. भारताने मालदीवला दिला मोठा झटका, या शेजारील देशांसाठी मात्र उघडली तिजोरी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मराठा आरक्षणासाठी तीन कोटी लोकांचे सर्वेक्षण पूर्ण, विखे पाटलांनी सांगितले कधी उपलब्ध होणार माहिती. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीएम किसानच्या केवळ वावड्या अर्थसंकल्पीय रकमेत वाढ होणारच नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अँब्युलन्स खरेदी महाघोटाळ्यामागे सत्ताधीशांचा पुत्र विजय वडेट्टीवार यांचा गंभीर आरोप. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. धक्कादायक आनंदाचा शिधा, यामध्ये पन्नास लाखांचा घोटाळा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मराठा आरक्षणाच्या सर्वेसाठी केलेल्या कर्मचारी महिलेला बेदम मारहाण, वांद्र्यातील धक्कादायक घटना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. डॉक्टर पी एन इनामदार यांनी केले तब्बल दहा हजार कोटी रुपयांचे अफरातफर, आझम कॅम्पस आणि मुस्लिम बँकेतून त्यांना हटवण्याची मागणी.